संभाजीनगरजवळच्या रेसकोर्स नाक्याजवळील जीर्ण झालेल्या कामगार चाळीतील दुसऱ्या मजल्यावरील भिंत आज पावसामुळे कोसळली. सुदैवानं इथल्या एका वृद्ध महिलेचा जीव वाचला, पण त्यामुळं अन्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या धोकादायक इमारतीमधून नागरिकांनी स्थलांतर करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. दुसरीकडं उत्तरेश्वर पेठेतील महादेव मंदिराची भिंतही आज पावसामुळे ढासळली, त्यामुळं संपूर्ण मंदिरालाच धोका निर्माण झालाय. कोल्हापुरातील संभाजीनगर इथं रेसकोर्स नाक्याजवळ महापालिकेचे सफाई कर्मचारी आणि झाडू कामगारांना राहण्यासाठी प्रत्येकी चार मजल्यांच्या पाच इमारती एकोणीसशे बहात्तर साली बांधण्यात आल्या. पन्नास वर्ष उलटून गेलेल्या महापालिकेच्या या धोकादायक इमारतींमध्ये चाळीस कुटुंब जीव मुठीत घेऊन राहत आहेत. या धोकादायक इमारतीच्या दुसऱ्या क्रमांकाच्या इमारतीमधील दुसऱ्या मजल्यावरील खोलीत सहासष्ट वर्षीय अंजना नामदेव कांबळे राहतात. सतत पडणाऱ्या पावसामुळं आज सकाळी अंजना कांबळे यांच्या खोलीची भिंत आतील बाजूला कोसळली. सुदैवानं त्यावेळी अंजना कांबळे बाहेरच्या खोलीमध्ये असल्यामुळं त्यांचा जीव वाचला. याच भिंतीच्या खालील मजल्यावरील छपरीसुद्धा ढासळली असल्यानं सर्वच रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घटना घडल्यानंतर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे, शहर अभियंता हर्षजीत घाटगे यांच्यासह अधिकाऱ्यांनी धाव घेतली. इथल्या नागरिकांनी स्थलांतरित व्हावं असं आवाहन त्यांनी आज पुन्हा एकदा केलं, पण लेखी आदेश मिळाल्याशिवाय या इमारतीमधून हलणार नाही असा पवित्रा इथल्या नागरिकांनी घेतलाय. इथल्या महापालिका कर्मचाऱ्यांचं पुनर्वसन विक्रमनगर इथं करावं अशी मागणी कोल्हापुरातील यूथ डेव्हलपमेंट फाउंडेशन, परीख पूल नूतनीकरण समिती आणि शाहू सेना यांनी केली आहे, पण त्याकडं महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
मे दोन हजार पंचवीस रोजी प्रमुख संघटनाद्वारे उपायुक्त राहुल रोकडे यांच्याकडे कामगार चाळीतील कुटुंब कुटुंबातील स्थलांतराची मागणी आम्ही केली होती. प्रामुख्याने आमची अशी मागणी होती की I R बीची जी बिल्डिंग, महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे त्यामध्ये कामगारांना स्थलांतरित करावे. पण नगरपालिकेनं इथल्या लोकांना विश्वासात घेऊन कोणतीच कार्यवाही केली नसल्यामुळे ती कार्यवाही थांबलेली आहे. इथून पुढे होणाऱ्या पावसाळ्यात दुर्घटना टाळण्यासाठी नगरपालिकेने आणि प्रशासनाने लवकरात लवकर इथल्या कुटुंबातील स्थलांतराची मागणी I R बीच्या टेंबलाईवाडी विक्रमनगर I R बीच्या बिल्डिंगमध्ये करावी अशी आमची मागणी आहे. ही जर मागणी महानगरपालिकेने जर केली नाही तर आम्हाला महानगरपालिकेच्यावर आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
दुसरीकडं उत्तरेश्वर पेठ इथल्या उत्तरेश्वर महादेव मंदिराची भिंत आज सकाळी अचानक ढासळली. या भिंतीच्या वरील बाजूला पाण्याची टाकी आहे. या टाकीचा भार आणि झाडांची मुळं भिंतीत शिरली आहेत. शिवाय पावसामुळं ही भिंत कमकुवत झाली होती, त्यामुळे आज सकाळी ही भिंत ढासळली.
तातडीनं या भिंतीचं मजबूतीकरण करणं आवश्यक आहे. सावर्डे बुद्रुक इथं जुन्या रस्त्याला छेदून उजवा कालवा गेलाय. त्यामुळं या ठिकाणी पूल बांधण्याची मागणी सातत्यानं होत होती. या पुलाच्या बांधकामासाठी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. सोमवारी दुपारी दोन पुलावर स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं. अचानक स्लॅब खालील आधार दिलेले सेंट्रिंगचे पिलर तुटून स्लॅब कोसळला. त्यावेळी सहा ते सात कामगार काम करत होते, पण केवळ दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही.